हे काही म्हणजे माझे बोलण्याची काही हे नाही आहे, हे फक्त आणि फक्त आदरणीय अमरसिंहजी पंडित साहेब यांना भेटावं, कारण की शिवछत्र परिवार यांचं काम आहे. आज 15 ते 18 वर्ष झाले बिगर सत्याचं 24 घंटे, मग ते सांस्कृतिक क्षेत्र असो, शेतीचा शेतकरी विषय असो, किंवा मग तुम्ही सामूहिक सोहळा घ्या, क्रीडा क्षेत्र घ्या, करोनासारख्या महामारीमध्ये बघा तुम्ही, म्हणजे 24 घंटे शिवछत्र परिवार हे लोकांसाठी, जलकल्याणासाठी त्यांचं म्हणणंच आहे. राजकारणामध्ये असल्यानंतर 80% समाजकारण करायचं आणि 20%च. आता ही संधी आलेली आहे. मला तर तुमच्या माध्यमातून आदरणीय अजितदादा पवार यांना एक विनंती करायची, हे माझं म्हणणं नाही, हे लोकांचं म्हणणं आहे की कवा न्याय हे अमरसिंह पंडित व शिवछत्र परिवाराला हे न्याय मिळालाच पाहिजे, कारण की हा योग आता आलेला आहे आणि महाराष्ट्र अवघ्या महाराष्ट्राला पण माहिती आहे आदरणीय अमरसिंह पंडित यांची स्वच्छ प्रतिमा आणि लोकांसाठी काम करण्याची जी धमक आहे, मला वाटतं खरंच आणि सगळ्यांना वाटतं आदरणीय अमरसिंह पंडित यांना ती संधी मिळावी. मंत्रिपद हा फक्त शिवछत्र परिवारच त्याचे दावेदार आहे. मला तर वाटतं त्याच्या दावेदार दुसरं कोणी नसावं बी, कारण की जे जिल्ह्यासाठी, तालुक्यासाठी, लोकांसाठी जे कार्य त्यांचं आहे त्याला बघता ते काही विरोधक बघत नाही, काय नाही, फक्त त्यांच्यापाशी किंवा जे कामासाठी आलंय ते त्याचं काम कसं व्हावं त्या त्यांची ते करण्याची ते त्यांची मरमर असते. त्याच्यामुळं हा सांगण्याचं काय हेच नाही, ते त्यांनाच मिळावं. तुमच्या माध्यमातून मी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विनंती करीन का खरंच हा योग जे आहे आलेला आहे हे न्याय द्यावा, शिवछत्र परिवार यांना न्याय द्यावा.